नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे आणि अंगणवाडी सेविकांचा आता ताप वाढणार आहे. अंगणवाडी सेविकामार्फत आता घरोघरी जाऊन लाडकी बहीण योजनेची पडताळणी ही अंगणवाडी सेविकामार्फत होणार आहे. या संदर्भातच जामसेन गिरासे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत पुणे जिल्ह्याचे, यांनी काय म्हटलं ही आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, लाडक्या बहिणींची जी पडताळणी होणार आहे ती पडताळणी आता अंगणवाडी सेविकामार्फत होणार आहे. एक तर अगोदरच अंगणवाडी सेविकांना त्यांनी फॉर्म भरलेले, जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्याचे पैसेसुद्धा त्यांना अजून भेटलेले नाही. तोपर्यंत सरकारमार्फत यांना आता अंगणवाडी सेविका या घरोघरी जाऊन पडताळणी करण्याचं काम त्यांना देण्यात येणार आहे. तर गिरासे सर काय म्हणाले हे जाणून घेऊया.
चारचाकी वाहन नाही किंवा आमचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाही, अशा अटीशर्तींच्या बाबतीत त्यांनी हमीपत्र दिलं आहे, त्यानुसार त्यांना लाभ मिळतोय. या पुढचा टप्पा फक्त आम्ही आमच्याकडे परिवहन विभागामार्फत आम्ही यादी मागवली आहे, शासन स्तरावरनं यादी उपलब्ध होणार आहे. यादी मिळाल्यानंतर आम्ही ती यादी प्रत्येक गाव पातळीवर पाठवून त्या यादीतली त्या कुटुंबात ते चारचाकी वाहन आहे का आणि चारचाकी वाहन असलेल्या कुटुंबात मग त्यांनी लाभ घेतला आहे का, जर त्यांनी तो घेतला असेल तर तो पुढे भविष्यात बंद करण्याबाबत आम्ही शासनाला फक्त यादी सादर करणार आहोत.
म्हणजे आता ज्या बहिणींनी अर्ज भरताना चारचाकी गाडी नाही अशी माहिती दिली, पण खरं तर त्यांच्याकडे गाडी असू शकते, या अनुषंगाने तुमच्याकडून पडताळणी होणार आहे की माहिती खरी भरली की खोटी भरली?
हां, म्हणजे आज फक्त जेवढी यादी आपल्याला उपलब्ध होते शासनाकडून ते यादीच्या आधारे आपण गाव पातळीवर पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत करणार आणि त्यांना निदर्शनास आलं की यांच्याकडे अमुक अमुक अशा परिवाराकडे गाडी आहे आणि त्यांनी लाभ पण घेतलेला आहे, तर त्यांची नावं फक्त आम्ही आमच्याकडे यादी तयार करणार आहोत आणि ती यादी.
तर बघा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्ह्याचे यांनी सांगितल्याप्रमाणे आता पुणे जिल्ह्यामध्ये राज्यातील लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थी सुमारे 2.5 कोटीपर्यंत पोहोचले असून यामध्ये निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांची संख्या अधिक असल्याची शक्यताही वर्तवली जात आहे. महिला व बाल कल्याण विभागाने निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यासाठी उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. योजनेचे खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा आणि सरकारने निवडणुकीत दिलेल्या 2100 रुपयांच्या आश्वासनाची अंमलबजावणी करताना तिजोरीवर अधिक बोजा न येईल यासाठी सरकारने खबरदारी घेण्याची चर्चासुद्धा विभागात सुरू केलेली आहे. तर बघा, आता यासाठी अंगणवाडी सेविका या घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. लाडक्या बहिणींच्या घरी जर चार चाकी असेल तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांना सोडावा लागणार आहे. कारण की आजपासूनच बघा, मंगळवारपासूनच घरोघरी पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविकामार्फत पडताळणी करणार आहे. चार चाकी वाहन जर तुमच्या कुटुंबाच्या नावावर असल्याचे पडताळणीत निष्पन्न झाले तर तुम्हाला थेट अपात्र करण्यात येणार आहे. घरी जाऊन चार चाकी वाहन असण्याची पडताळणीचे आदेश इथं महिला व बाल विकास विभागाकडून संबंधित अधिकाऱ्यांना हे देण्यात आलेले आहेत. बघा, पुण्यामध्ये याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. पुण्यामध्ये 21,11,991 बहिणींना लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता. त्या सर्व महिलांच्या घरी चार चाकी आहे का याची पडताळणीही केली जाणार आहे. त्यानंतर चार चाकी असलेल्या बहिणी या अपात्र ठरणार आहेत. महिला व बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यांनी काल सोमवारी एक ऑनलाईन बैठक घेतली. त्या बैठकीत राज्यातील सर्व अधिकाऱ्यांनी लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चार चाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच बघा, परिवहन विभागाकडून वाहनधारकाची यादी घेऊन ती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवण्यात आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलेचे वय 18 ते 65 दरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असावे. कुटुंबातील कोणताही सदस्य नोकरीत नसावा. तसेच प्राप्तिकर भरणारा म्हणजेच की इन्कम टॅक्स भरणारा नसावा. संजय गांधी निराधार योजनेसारख्या अन्य योजनांचा लाभ घेतलेला नसावा. चार चाकी वाहन असणाऱ्या महिला या योजनेच्या लाभार्थी नसतील. त्यामुळे आता चार चाकी वाहन असलेल्या लाभार्थ्याचे जे महिला आहेत त्यांचा लाभ इथं कमी होण्याची शक्यता आहे. तर बघा, विभक्त लाडक्या बहिणींना राहणार लाभ. बघा, मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबातील सासरे, दीर अथवा घरातील इतरांच्या नावावर जर चार चाकी असेल आणि लाभार्थी महिला पती मुलांसोबत विभक्त म्हणजे वेगळे रेशन कार्ड जर त्यांचे असेल तर त्या बहिणीचा लाभ मात्र सुरू राहणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर निकषामध्ये न बसणाऱ्या लाभार्थी महिलांनी जर लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये न बसणाऱ्या महिलांनी स्वतःहून लाभ घेण्यापासून माघार घेण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र याच्यानंतरही लाभार्थी महिलांच्याकडून माघार घेण्यात येत नसल्यामुळे शासनाच्या निदर्शनास आल्यास अशा लाडक्या बहिणींवर प्रशासनाकडून कठोर पावले उचलण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या संदर्भात एका वृत्तवाहिनीचे हे वृत्त आहे, त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्या महिलांना चार चाकी वाहन आहे त्या महिला हा लाभ घेऊ शकणार नाहीत हे त्यांना समजू द्या. आणि अंगणवाडी सेविकांबद्दल बोलायचं म्हटलं तर अजूनही फॉर्म भरलेले पैसे हे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना भेटलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्यामध्ये अगोदरच नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आता सरकारने अजून त्यांच्यावर एक काम लादलेलं आहे, ते म्हणजेच की घरोघरी जाऊन लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांची माहिती ही चेक करणे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आत्ता लगेच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.
आणि तुमच्या इतर काही समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन.